धक्कादायक बातमी म्हणजेच बिग बॉसमधील arabaj पटेल घरामधून बाहेर. 8 आठवड्यांचा प्रवास संपला. निक्कीला अश्रू अनावर झाले. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमधून arabaj पटेल घराबाहेर गेला आहे. यामुळे घरातील सर्वांनाच धक्का बसलेला आहे. तर अरबाज नक्की घरामधून का बाहेर गेला हे जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बिग बॉस मराठीमधून वैद्यकीय कारणास्तव sangram chougule घराबाहेर गेले. त्यानंतर घरात आठवड्यातलं दुसरं एलिमिनेशन पार पडलं. यामध्ये अरबाज पटेलला बिग बॉस मराठीचं घर सोडावं लागलं. या आठवड्यात varsha ujagavkar, जान्हवी किल्लेकर, arabaj पटेल, Nikki tamboli आणि suraj chavhan हे 5 जण नॉमिनेट होते. यापैकी अरबाजला प्रेक्षकांनी कमी मतं मिळाल्याने बिग बॉस मराठीमधून अरबाजला बाहेर जावं लागलं आहे. त्यामुळेच आज अनपेक्षित धक्का आणि निकाल बघायला मिळाला. बिग बॉस मराठीच्या एलिमिनेशन राऊंडमध्ये या आठवड्यातलं नॉमिनेशन असलेले 5ही सदस्य उभे होते. यावेळी एकामागोमाग एक सूरज, जान्हवी आणि varsha ujagavkar सुरक्षित झाल्या. शेवटी निक्की आणि अरबाज डेंजर झोनमध्ये होते. या दोघांपैकी निक्की सेफ झाली तर अरबाजला घराबाहेर जावं लागलं. अरबाजलाही हा निकाल धक्कादायक असल्याने त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. तो निक्कीला मिठी मारून ढसाढसा रडला. इतकंच नव्हे तर घरातील अरबाजची खास मैत्रीण जान्हवीलाही अश्रू अनावर झाले. तर अरबाजचा बिग बॉसमधील प्रवास कसा होता, नक्की काय घडलं होतं? बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये अरबाजने वैभव चव्हाणसोबत प्रवेश केला होता. पहिल्या 2 आठवड्यात अरबाजने चांगला खेळ खेळला. इतकंच नव्हे तर याआधीसुद्धा घरचा कॅप्टन झाला होता. परंतु नंतर अरबाजची निक्की तांबोलीसोबत जास्त मैत्री झाली, त्यामुळे त्याचा गेम काहीसा वीक होत गेला. हे संपूर्ण घराने बघितले. भाऊच्या धक्क्यावर रितेशने सुद्धा अरबाजची चांगली शाळा घेतली. अरबाज, वैभव, जान्हवी आणि निक्की यांचा ग्रुप होता. नंतर हा ग्रुप फुटला. शेवटपर्यंत कोणीही कितीही बोललं तरी अरबाज निक्कीसोबत होता. अखेर 8 आठवड्यांनी अरबाजला बिग बॉसमधून बाहेर जावं लागलं. तर या संपूर्ण शोमध्ये तुम्हाला कोण आवडतं? तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.